घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सुमित्राचं औषध पाणी, वेळच्या वेळी सगळं तिला औषध देणं, तिचं खाणं पिणं हे काही व्यवस्थित होत नसतं. कारण याच्यातच गुलाब आता आपल्या बायकोची काळजी घेण्यासाठी रजेवरती असतो. गुलाब रजेवरती असतो आणि त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्या तिच्या कारस्थानामध्ये बिझी असते. तिला या सगळ्यामध्ये सुमित्राकडे लक्ष द्यायला वेळसुद्धा नसतो आणि सुमित्रा बिचारी नानांकडे लक्ष देणार, स्वतःची औषधं घेणार, या सगळ्यामध्ये सुमित्राला जरा फार त्रास व्हायला लागतो. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, आई तुम्ही तुमच्या गोळ्या वेळेवरती घेत जा ना. आता काय तुम्ही लहान आहात का की या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळेला तुमच्या हातात गोळ्या द्यायला पाहिजेत? यावरती सुमित्रा आता सांगायला लागते, नाही ग, मला गोळ्या द्यायची काही गरज नाही आहे, माझ्या माझ्या मी गोळ्या देईन. अवंतिका जेव्हा जेव्हा रूममध्ये येते तेव्हा तेव्हा माझ्या गोळ्या काढून ठेवते. जानकी असताना जानकी करायची, आत्ता अवंतिका असताना अवंतिका करायची. यावरती सारंग म्हणतो, आई असं का बोलतेस, ऐश्वर्या पण तुझ्या गोळ्या काढतात ना. यावरती आता इकडे सुमित्रा चिडते. ती सांगायला लागते, सारंग लग्न झाल्यावर ती माणसं बदलतात ही गोष्ट मी ऐकली होती, खरंच ऐकली होती, पण ती इतक्या प्रमाणात खरी असेल ना असं आता माझ्या मुलाकडेच बघून मला समजते. म्हणजे तू कधीतरी पाहिलंस का की ऐश्वर्या मला साधी एक गोळी आणून देते किंवा ऐश्वर्या माझी काळजी घेते? तू कधीतरी पाहिलंयस का? नाही नाही, तू कसं पाहणार आणि तुला पाहण्याची गरज पण नाही आहे रे, मी माझ्या गोळ्या घेत जाईन. असं म्हटल्यावर ते इकडे आता ऐश्वर्या विचार करते, ही अवंतिका माझ्या विरुद्ध इकडे आता विष पेरण्याचं नक्कीच काम करत असेल. या अवंतिकानेच आईंच्या या सगळ्यामध्ये उगाचच माझ्या विरुद्ध कान भरले असतील आणि त्यामुळे आई आता असं बोलत आहेत, असा विचार करत आता ऐश्वर्या या अवंतिकालाच मी धडा शिकवते असं मनाशी ठाम निश्चय करते. तोपर्यंत इकडे आता गुलाब सांगत असतो जानकीला, जानकी वहिनी म्हणजे आता सगुणाची तब्येत ना लवकरात लवकर बरी होती आहे, तर मी कामावरती जायला लागतो. कारण माहिती आहे का, मी कामावरती जर गेलो नाही ना तर मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आईसाहेबांची व्यवस्थितरित्या कोणी तिकडे काळजी घेत असेल, आईसाहेबांना कोणी व्यवस्थितरित्या पाहत असेल. यावरती आता इकडे जानकी म्हणते, मलासुद्धा तेच वाटते, कारण या सगळ्यामध्ये जर का आईंची तब्येत बिघडली तर तिकडे बघायला खरंच कोणी नाही आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये तिकडे जा आणि आता आईंची काळजी घ्यायला लागा, कारण या सगळ्यामध्ये जर का आईंची तब्येत बिघडली तर तिकडे ऐश्वर्या काहीच करणार नाही. जानकीला इकडे उगाचच आपली सुमित्राची काळजी वाटत असते. सुमित्रा मात्र आता इकडे ऐश्वर्याच्या विरोधात एक शब्द न बोलता आपलं आपली कारस्थानं करत असते. त्याच वेळेला इकडे जानकी ठरवते की नाही, आईंच्या औषध पाण्यासाठी गुलाबदादांना एक शेड्यूल बनवून द्यायला पाहिजे, जेणेकरून या सगळ्यामध्ये गुलाबदादा औषधं व्यवस्थित देत. आणि इकडे जानकीला ज्या गोष्टीची भीती असते ती गोष्ट अखेर घडतेच. इकडे आता सुमित्राच्या गोळ्या वेळच्या वेळी न घेणं, नानांची या बाबतीत काळजी करणं, नानांची या सगळ्यामध्ये व्यवस्थितरित्या काळजी करणं, या सगळ्यामुळे आता इकडे ना आईंची तब्येत बिघडते. म्हणजे तिला या सगळ्यामध्ये आता पॅनिक अटॅक येतो, छातीत धडधडायला लागतं आणि सुमित्राला खूप त्रास व्हायला लागतो आणि त्यामुळे आता सुमित्राला माइल्ड हार्ट अटॅकसुद्धा आलेला असतो आणि यामुळे सुमित्रा खूपच हादरते आणि या सगळ्यामध्ये सुमित्राला काहीच सुचत नसतं. ऐश्वर्या मात्र आता निवांतपणे आपल्या रूममध्ये असते आणि ज्या वेळेला ती सुमित्राला पाहते तर सुमित्राची बिघडलेली तब्येत बघून आता ऐश्वर्या गडबडते. आता आपल्यावरती सगळा दोष येणार की काय म्हणून आता ऐश्वर्या गडबडते आणि इकडे आरडाओरडा करायला लागते. इकडे तोपर्यंत विक्रांत जो बाहेरगावी गेलेला असतो कामानिमित्त, विक्रांत तोपर्यंत आलेला असतो. विक्रांत आलेला असतो आणि आता विक्रांत इकडे शर्वरीला काय प्रसंग घडला म्हणून विचारतो. यावरती शर्वरी सांगायला लागते, तुला माहिती आहे का विक्रांत, जानकी वहिनीने काय केलं ते? जानकी वहिनीने या सगळ्यामध्ये नानांना ढकलून दिलं. यावरती विक्रांत म्हणतो, काय बोलतेस तू शर्वरी? शर्वरी म्हणते, मला वाटलंच होतं की तू असं बोलणार म्हणून. तू ह्या सगळ्या गोष्टी बोलणार याची मला आता खात्रीच होती. पण मी तुला सांगू का, तुला आता या गोष्टीवरती विश्वास ठेवण्यासाठी एकच कारण पुरेसं आहे आणि ते म्हणजे नानांनी या सगळ्यामध्ये स्वतः स्वतः नानांनी सांगितलेलं आहे की जानकी वहिनीने त्यांना ढकलले. विक्रांत म्हणतो, नानांनी सांगू दे नाहीतर ब्रह्मदेवाने येऊन सांगू दे की जानकी वहिनींना आता जानकी वहिनीने ढकललंय, मी विश्वास ठेवणार नाही. यावरती आता इकडे शर्वरी चिडते आणि विक्रांत, तू इतका अंधभक्त बनू नकोस रे, आम्हाला सुद्धा असंच वाटत होतं, आम्ही सुद्धा विश्वास ठेवायला तयार नव्हतो, पण या सगळ्यामध्ये आम्हाला विश्वास ठेवायला भाग पडलं ते म्हणजे नानांनी. नानांनी या सगळ्यामध्ये आम्हाला सगळ्यांना सांगितलं की याच्यामध्ये जानकी वहिनीने ढकललं. यावरती विक्रांत म्हणतो, बिलकुल नाही, मी या गोष्टीवरती विश्वासच ठेवू शकत नाहीये. यावरती याला कारण काय, जानकी वहिनी नानांना का ढकलतील, तू मला एक कारण सांग. यावरती आता इकडे शर्वरी सांगायला लागते, एक कारण काय, सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे मृत्यूपत्र. यावरती विक्रांत म्हणतो, मृत्यूपत्र? कसलं मृत्यूपत्र? तर आता शर्वरी त्याला सांगायला लागते की हे मृत्यूपत्र एकच ठिकाणचं आहे, ते म्हणजे नानांनी जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांना काहीही दिलेलं नाही आहे. यांना काहीही न दिल्यामुळे हे सगळं असं घडलंय. यावरती विक्रांत सांगायला लागतो, का दिलं नाही काही, नाना असं का करतील? यावरती शर्वरी म्हणते, मला नाही माहिती, नानांना काहीतरी गोष्टी समजल्या असतील. आणि जानकी वहिनीला ज्या वेळेला समजलं की हे सगळं असं घडलेलं आहे त्यावेळेला जानकी वहिनीने आता मात्र सगळ्यात महत्त्वाचं नानांनाच ढकलून दिलं. यावरती आता मात्र विक्रांत म्हणतो, नानांना ढकलून काय होणार होतं जानकी वहिनीचं?
यावरती शर्वरी सांगते, त्यांना मारायचं असेल, मारून या सगळ्यामध्ये आता मात्र ही प्रॉपर्टी हडपायची असेल. यावरती मग मात्र आता विक्रांत म्हणतो, तू मूर्खासारखं काहीतरी बडबडतेस. म्हणजे मला एक गोष्ट सांग, जर का जानकी वहिनीला या सगळ्यामध्ये प्रॉपर्टी हवी होती तर नानांना मारून काहीच मिळणार नव्हतं. उलट नानांना मनवून तिला प्रॉपर्टी घेता आली असती ना. शर्वरी थोडीशी विचारात पडते, पण मग नाना असं का बोलले असतील असं म्हटल्यावरती विक्रांत सांगायला लागतो, शर्वरी आत्तापर्यंत 10 वर्ष तू जानकी वहिनीला ओळखतेस, माझ्यापेक्षा जास्त तुझं त्या घरात जाणं येणं आहे. मग या सगळ्यामध्ये तूच मला सांग की जानकी वहिनी कधीतरी कुणाला ढकलू शकते का? अगं घरामधल्या नोकरांसोबत सुद्धा ती किती आपुलकी, प्रेम, माया यांनी वागते. तू आत्तापर्यंत बघितलं नाहीस का? तू बघितलं नाहीस का की ती प्रत्येकाला घरामध्ये त्याचा त्याचा रिस्पेक्ट देत असते, तरीसुद्धा तू असं बोलतेस. एक गोष्ट लक्षात ठेव, जानकी वहिनी कधीच असं करणार नाही. त्यावरती आता इकडे शर्वरीला कुठेतरी विक्रांतचं म्हणणं पटतं आणि त्याच वेळेला विक्रांत ठरवतो की काहीही झालं तरी आता जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाची मी भेट घ्यायला इकडे तोपर्यंत शर्वरी घरी येते. शर्वरी घरी आल्यावरती ती आता इकडे सुमित्राची अवस्था बघते. सुमित्राची अवस्था बघितल्यावर ती तिला धक्काच बसतो. ती आता ऐश्वर्याला म्हणते, काय ग ऐश्वर्या, तुला आईची औषधं वेळेवर ती देता नाही का आली? ऐश्वर्या विचार करते, अरे देवा, हिला पण आत्ताच कडमडायचं होतं. आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, शरू तू आलीस, बरं झालं, मला डॉक्टरांकडे घेऊन चल. यावरती शर्वरी म्हणते, काय ग ऐश्वर्या, तुला आईला वेळेवरती औषधं पण देता येत नाही, तिला वेळेवरती डॉक्टरांकडे पण नेता येत नाही, अगं तिची काय अवस्था झाली. त्यावरती ऐश्वर्या गडबडते आणि ती सांगते, मी या सगळ्यामध्ये काहीही केलेलं नाहीये, मी कोणत्याही बाबतीत या सगळ्यामध्ये अजिबात पडलेले नाहीये. आता मात्र शर्वरी चिडते आणि जानकी वहिनी ज्या वेळेला इकडे होत्या ना त्यावेळेला हे असेच कधीच घडलं नव्हतं असं म्हणत ऐश्वर्याला चांगलीच फटकार. आणि जानकी वहिनी आईची किती काळजी घ्यायची, आईला फुलासारखं जपायची आणि आत्ता मला पण संशय यायला लागलाय की या सगळ्यामध्ये जानकी वहिनी नानांना ढकलूच शकत नाही. किती काही झालं ना तरी जानकी वहिनी हे करणारच नाही. तुला जर का महिनाभरामध्ये तुम्हाला या सगळ्यामध्ये तुला आता आईला जपता येत नाहीये, आईला या सगळ्यामध्ये तुला आता अजिबात हे नाही करता येत. जानकी वहिनी वर्षानुवर्ष करते आणि ती जानकी वहिनी नानांना ढकलेल मला अजिबातच वाटत नाहीये. जानकी वहिनी कधीही असं काहीही करणार नाही असं म्हणत इकडे आता ऐश्वर्याला आता इकडे आता शर्वरी चांगलीच फटकारते. तोपर्यंत इकडे विक्रांत आता रस्त्यामध्येच ऋषिकेशला गाठतो. ऋषिकेश दादा असं म्हटल्यावर ती ऋषिकेश मागे वळून पाहतो आणि आत्तापर्यंत बाकी घरच्या सगळ्यांशी संबंध जरी तोडले असले तरी विक्रांत या घरचा जावई असतो आणि फक्त जावईच नाही तर आत्तापर्यंत प्रत्येक बाबतीत त्याने ऋषिकेशची साथच दिलेली असते आणि ऋषिकेशने त्याची. मग आता ऋषिकेश विक्रांतला घेऊन घरी येतो. घरी आल्यावरती जानकी, ऋषिकेश आणि विक्रांत बसतात. विक्रांत म्हणतो, वहिनी इतकं सगळं घडलं, तुम्हाला एक फोन करावासा वाटला नाही का मला? यावरती आता इकडे जानकी सांगते, भाऊजी ज्या वेळेला सगळी नाती फिरली त्यावेळेला कोणतं नातं साथ देईल याची आता विचारच करण्याची क्षमता राहिलेली नाही आहे. ज्या नात्यांकडून अपेक्षा नव्हती त्या नात्यांनी जर का हे असं वागलं तर कुणाला आम्ही बघणार? जर आईने असं वागली तर आम्ही कुणाकडे बघणार? यावरती विक्रांत म्हणतो, ती पण गोष्ट खरी आहे बहिणी, म्हणजे आई असं का वागल्या हे मी तुम्हाला सांगतो. या सगळ्यात ती घरात बसलेली ऐश्वर्या आहे ना, त्या ऐश्वर्याने हे सगळं केलेलं आहे. यावरती जानकी म्हणते, विक्रांत भाऊजी तुम्हाला समजते पण घरातल्या कुणालाच ते समजत नाही. विक्रांत म्हणतो, नको समजू दे, पण या सगळ्यामध्ये मी आता इथे गप्प बसणार नाहीये. ऋषिकेश दादा तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या घरी चला. ऋषिकेश म्हणतो, हे बघ इतक्या मोठ्या ह्याने मी आत्तापर्यंत स्वतःच्या ह्याच्यावरती उभा आहे, उद्या कुणी म्हणाला नको की व्यायांच्या घरी जाऊन पडला. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो त्याला लगेचच विक्रांत की तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्या घरी नका येऊ, पण माझ्या कंपनीला तुमच्यासारख्या खूप प्रामाणिक लोकांची गरज आहे. तुम्ही ना, मला खरंच वॅकेन्सी आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये माझी कंपनी जॉईन करा. म्हणजे हे तुमच्यावरती मी उपकार करत नाही आहे, माझ्यावरती तुम्ही करताय. जानकी सांग, आता ऋषिकेश नाहीच म्हणतो. ऋषिकेश म्हणतो, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये या गोष्टी खरं तर मला नाही वाटत की मी कराव्या. त्यावरती आता इकडे जानकी त्याला कन्व्हिन्स करते आणि असं काय करताय, जर का विक्रांत भाऊजी म्हणतायत की त्यांना मदतीची गरज आहे तर जा ना, तुम्ही वाटल्यास त्यांच्याकडून मोबदला घेऊ नका पण त्यांना मदत तरी करा. मग मोबदला न घेण्याच्या अटीवरती ऋषिकेश कामासाठी तयार होतो. इथेच ऋषिकेशचे दिवस पलटणार असतात. त्यावेळेला विक्रांत मी कोणत्याही प्रकारचा तुम्हाला मोबदला, पगार काहीही देणार नाही, पण तुम्ही आल्यानंतर माझ्या कंपनीत जो काही फायदा होईल त्यातली टक्केवारी मात्र मी तुम्हाला नक्की देईन आणि ती तुम्ही नाकारू शकत नाही. असं म्हणत विक्रांतनी खूप मोठी आता या सगळ्यामध्ये कमिटमेंट केलेली असते. तोपर्यंत इकडे आता विक्रांत आल्यामुळे एक प्रकारे शर्वरीला ऐश्वर्याचं कपटी रूप दिसलंय. त्याने तर कपटी रूप दाखवलंय, पण यासोबत शर्वरीला सुद्धा आता आई आजारी पडल्यामुळे ही आपल्या आईसाठी किती काय करते हे सुद्धा समजलेलं आहे. आणि त्यामुळे विक्रांतने या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठं काम केलेलं आहे. खूप मोठं काम करत त्याने आता शर्वरीचे डोळे उघडले. शर्वरीने ऐश्वर्याची खरी खरडपट्टी काढले आणि इकडे जानकी आणि ऋषिकेश यांचे दिवस बदललेत. विक्रांतच्या येण्यामुळे मालिकेमधली खूप सारी समीकरणं बदललेली आहेत.